सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व टी शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. My Denim brand factory outlet, D three M I D C police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल नव्वद अठ्ठावीस तेवीस शून्य सहा सहासष्ट.